नमस्कार महाराष्ट्र, PravinYadav या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. राज्यातील शाळांना उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे 18 एप्रिल रोजी. काय आहे सविस्तर जाणून घेऊया, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. सर्व पालक, विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी यांच्याकरिता महत्त्वाची न्यूज आहे, त्यामुळे सगळ्यांनी बघा आणि एकमेकाला शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर विनंती आहे, चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. बंधूंनो, राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू करण्याबाबत शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयामार्फत दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 20/4/2023 रोजीच्या परिपत्रकानुसार शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व माध्यमिक शाळांच्या सुट्टीच्या उन्हाळ्या सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगती आणण्याकरिता सूचना निर्गमित केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची 24ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 24-25 सुरू करण्याबाबत पुढीलप्रमाणे सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक 2 मे 2024 पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. तसेच राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास किंवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच जून महिन्याच्या विदर्भाचे तापमान विचारात घेता विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील सन 2024-25 करिता शाळा या 15 जून रोजी तर विदर्भकरिता उन्हाळ्याच्या सोमवार दिनांक 30 जून रोजी रविवार येत असल्याने सोमवार दिनांक 1 जुलै 2024 पासून सुरू करण्यात यावे असे सूचित करण्यात आलेले आहेत. सदरच्या सूचना या सर्व मान्यताप्राप्त मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना लागू असणार आहेत. त्यानंतर या संदर्भात राज्य शासनाच्या शिक्षण संचालनामार्फत दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर परिपत्रक याप्रमाणे आहे, जे मी स्क्रीनवर स्क्रोल करतो मित्रो, तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्यास नक्की कमेंट्स करून नक्की लिहा. विदर्भात मात्र 1 जुलै 2025 24पासून शाळा सुरू होणार आहेत नवीन सत्राला आणि बाकी संपूर्ण महाराष्ट्रात 15 जूनपर्यंत शाळा हा सुरू होणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला सविस्तर आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या शैक्षणिक ग्रुपमध्ये, पालकांच्या ग्रुपमध्ये, विद्यार्थी ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.